डॉक्टर अल्लामा इक्बाल हे उर्दू आणि फारसीचे चांगले कवी होते. डॉक्टर अब्दुल रशीद शेख. सोशल महाविद्यालयात उर्दू विभागात जागतिक उर्दू दिन उत्साहात साजरा. सोलापूर Social Association Arts and Commerce कॉलेजच्या उर्दू विभागाने जागतिक उर्दू दिनाचे आयोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर Rotary Club of Solapur Smart सिटीचे संचालक इक्बाल बागवान आणि उर्दू आणि फारसी तज्ज्ञ शिक्षक प्राध्यापक डॉक्टर अब्दुल रशीद शेख हे बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर इक्बाल तांबोळी हे होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनी अर्शिया शेख यांनी पवित्र कुराण पठण करून केली. त्यानंतर उर्दू विभागाचे उपविभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गौस अहमद शेख यांनी कार्यक्रमाचे स्वरूप आणि उद्दिष्ट स्पष्ट केले. स्वागत आणि प्रास्ताविक भाषणानंतर प्रभारी प्राचार्य डॉक्टर इक्बाल तांबोळी यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. इक्बाल बागवान यांनी सांगितले की पत्रकारितेच्या क्षेत्रात उर्दू भाषेचा स्वतःचा वेगळा आणि उच्च दर्जा आहे. उर्दूच्या माध्यमातून पत्रकारितेतील एक नवीन दिशा आणि गती मिळाली आहे. आज उर्दूमध्ये असंख्य मासिके आणि वर्तमानपत्रे येत आहेत. प्राध्यापक डॉक्टर अब्दुल रशीद शेख यांनी आंतरराष्ट्रीय उर्दू दिनाच्या शुभेच्छा देताना सांगितले की आजचा हा दिवस जगभरात ज्येष्ठ कवी डॉक्टर अल्लामा इक्बाल यांची जयंती म्हणून साजरी केला जातो. त्यांनी अल्लामा इक्बाल यांच्या या कवितेतून आपल्या भाषणाची सुरुवात केली की मोहम्मद से वफा तो ने तो हम तेरे हैं, ये जहाँ चीज़ है क्या, लोह कलम तेरे हैं. त्यांनी अल्लामा इक्बाल आणि त्यांच्या जीवन, उर्दू आणि फारसी कवितेबद्दल संक्षिप्त आणि व्यापक पद्धतीने विस्तृत माहिती दिली. त्यांनी अल्लामा इक्बाल यांचा उर्दू आणि फारसी संग्रहाच्या थोडक्यात आढावा घेतला आणि अल्लामा इक्बाल यांचे स्थान आणि स्थिती स्पष्ट केली. अध्यक्ष भाषणात डॉक्टर तांबोळी म्हणाले की उर्दू भाषेचे महत्त्व आणि उपयुक्तता यावर माहितीपूर्ण भाषण दिले आणि सांगितले की स्वातंत्र्यलढ्यात या भाषेला उच्च स्थान आहे. उर्दू भाषा ही हिंदू आणि मुस्लिमांमधील ऐक्य आणि सामाजिकतेची गंगा जमुना संस्कृतीची एक संस्मरणीय संपत्ती आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात उर्दू भाषेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. स्वातंत्र्याच्या वेळी भाषणे आणि घोषवाक्ये उर्दूमध्ये देण्यात आल्या होत्या. प्राध्यापक डॉक्टर गौस अहमद शेख यांनी तयार केलेली उर्दू पुस्तके विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आले आणि निबंध लेखन स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली. डॉक्टर कादिर विजापूर यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार डॉक्टर तस्नीम वड्डो यांनी केले.